आणि भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र होण्यासाठी या सरकारला सद्बुद्धी मिळो एवढीच अपेक्षा या वर्षाच्या निमित्तानं आहे. जनतेला सुद्धा आहे की आपण सुद्धा महाराष्ट्राला एक स्वच्छ आणि सुंदर महाराष्ट्र करण्यासाठी आपलं पुढील येणारं ज्या काही लोकशाहीचा उत्सव आहे त्यामध्ये भरभरून आपण प्रतिसाद द्या आणि सहभाग द्या आणि ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण निपक्षपणे एक सुंदर महाराष्ट्र पूर्ण करण्यासाठी ज्यांच्या ज्यांच्याकडून अपेक्षा असतील त्यांना आपण निवडून द्या, अशीच मी शुभेच्छा महाराष्ट्रातील तमाम जनतेला देत आहे.
हो, पालिका निवडणूक 2025 मध्ये जाहीर झाली असली, 26 मध्ये निकाल येणार आहे. काय वाटतं, नवीन वर्षाचं काँग्रेसच्या पदरी चांगलं यश मिळेल?
नाही, निकाल नक्कीच चांगला येईल आणि आता आम्हाला पूर्ण विश्वास आहे की नगर परिषदेमध्ये सुद्धा आम्ही कुठेही कुठलीही आर्थिक काय आमच्याकडे काही पाठबळ नसताना जनतेने जे मॅन्डेट दिलं, जनतेने जे जो काही मतदान केलं त्यावरून महानगरपालिकेमध्ये नक्कीच जनता आम्हाला, मतदार आम्हाला निवडून देईल आणि महाराष्ट्रातील अनेक महानगरपालिकावर आपल्याला सत्ता बदल झालेला दिसेल.
खरं तर अनेक ठिकाणी तिकीट वाटपामध्ये गोंधळ झाल्याचा पाहायला मिळाला. चंद्रपुरात तर भाजपच्या जिल्हाध्यक्षावर कारवाई झाली, तर काँग्रेसच्याही खासदारांनी तिकीट विकल्याचे आरोप होऊ लागलेले आहेत.
नाही तर मला माहीत नाही, कारण खासदारांनी म्हटलं की मी जबाबदारी घेते या सगळ्या निवडणुकीची, त्यामुळे त्यांनी अनेक उमेदवार निवडत असताना त्यांनी ती भूमिका बजावली आणि यामध्ये काय गोंधळ झाला याची मला माहिती नाही.
तर स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी असेल तर ते कशी दूर केली जाणार आहे?
नाही
तुमच्याकडे खरं तर तुम्ही पालकत्व या एक प्रकारे, कारण की तुम्ही नगर परिषदेमध्ये चांगले निकाल निवडून आले, कुठेतरी याचा फटका बसणार नाही का?
नाही, तेच आहे, नगर परिषदामध्ये चांगले निकाल आले, मी कष्ट घेतले, त्यामुळे अनेकांना जे काही केले नाहीत त्यांना वाटलं की आता आम्ही काहीतरी करून दाखवू वातावरण तयार झाल्यावर, त्यामुळे तिकीट वाटपामध्ये बऱ्याच जणांनी ते हस्तक्षेप केला आणि त्यातून काही प्रमाणात गोंधळ झाला, तरी पण कार्यकर्त्यांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.